Honor killing. लेखक सचिन मोहन चोभे. हा, काय काय माहिती दिली रे त्या बावळ्यानं? इन्स्पेक्टर किशोर पाटील यांनी त्या खोलीत घुसत विचारलं. अजूनही काही ठोस नाही साहेब, हवालदार उमेश भोसले म्हणाले. समोर एकजण दोन्ही पाय दुमडून पोटात घेऊन घाबरलेल्या स्थितीत भिंतीला टेकून बसला होता. तर दोघा पोलीस अधिकाऱ्यांच्या खुर्च्या त्याच्यासमोर मांडल्या होत्या. दोघांच्याही हातात पोलीस रॉड होता. अगदी जाडजूड आणि समोरच्याच्या मनात धडकी भरवणारा. पाटील साहेबांची वाट पाहत त्या दोघांनी त्याला जाम चोपला होता. परंतु अपेक्षित माहिती काही हाती आली नव्हती. अर्ध्या तासात ते त्याच त्या माहितीचा कित्ता पुन्हा पुन्हा त्याच्याकडून ऐकत होते आणि वैतागलेही होते. पाटील साहेबांनी त्याच्याकडे पाहिलं. चला रे बाहेर, चहा पिऊन येऊ, यालाही चहा आणि पाणी द्या, असं म्हणून पाटील साहेब त्या रूमच्या बाहेर आले. ती एक निवासी शाळा होती, भली मोठी. 3 मजली, 5 इमारती आणि एकूण सुमारे 60 वर्ग. त्या तालुक्यातील ती एक प्रसिद्ध अशी शाळा होती. सगळे वर्ग सुरू होते. बाहेर मोजके शिक्षक आणि शिपाई सिक्युरिटी गार्ड होते. पाटील साहेब म्हणाले, हा, कुठं सापडलं ते खांडोळी केलेलं प्रेत? ते शाळेपासून 400-500 मीटरवर आहे. 2 बोरवेल्स आहेत, त्यात त्याच्या खांडोळ्या करून टाकल्यात. आपले कर्मचारी ते काढण्याचं काम करतायत, हवालदार भोसले यांनी माहिती दिली. चायला मग चला की तिकडं, त्याला त्याच खोलीत राहू द्या, असं म्हणून झपझप पावलं टाकत इन्स्पेक्टर पाटील निघाले. कॅन्टीनमध्ये गेल्यावर साहेबांनी तिथल्या मालकाशी बोलणी करायला सुरुवात केली. हा शेठ, शाळा मस्त आहे तुमची. पोलीस चौकशीला आल्यानं थोडा दबलेला तो कॅन्टीनवाला त्या प्रश्नानं जरा सैलावला. होय साहेब, महाराष्ट्रात फेमस आहे. निवासी शाळा असल्यानं इथं सगळी सोय आहे. कॅन्टीनवाल्यानं फुशारकी मारत माहिती दिली. हा हा, ते ज्याचा खून झालाय तो विद्यार्थी येत होता का तुमच्याकडं? नाही म्हणजे हा साहेब, मेसला सगळेच येतात की, पण मला काही त्याची तशी ओळख नव्हती. आत्ता मात्र कॅन्टीनवाल्याची भंबेरी उडाली. हे बघे, घाबरू नको.
Sample complete. Ready to continue?